राज्य उत्पादन शुल्क विभागानं गुरुवारी सोलापूर हैदराबाद रोडवर ऑटोरिक्षामधून नेली जाणारी 240 लिटर हातभट्टी दारू जप्त करून गुन्हा दाखल केला.
सोलापुरातील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं सोलापूर हैदराबाद रोडवरील सोन्या मारुती पेट्रोल पंपासमोर मुळेगाव तांडा परिसरात MH 13 BV 0956 या ऑटो रिक्षातून हातभट्टी दारूची वाहतूक पकडली. या कारवाईत ओंकार रवींद्र निकम, वय 26, राहणार बक्षी हिप्परगा, तालुका दक्षिण सोलापूर याच्या ताब्यातून 1.25 लाखाच्या ऑटो रिक्षासह 24,300 रुपये किमतीची 240 लिटर हातभट्टी दारू जप्त करून त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला. या कारवाईत एकूण 1,49,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तत्पूर्वी बुधवारी राज्य उत्पादन शुल्क विभागानं बार्शी तालुक्यातील भालगाव आणि शेलगाव या गावांच्या हद्दीत देशी विदेशी दारूची वाहतूक करताना मोटारसायकलींसह लक्ष्मण रामहरी दराडे, वय 45, राहणार भालगाव आणि दशरथ महिपती शिंदे, वय 49, राहणार शेलगाव यांना अटक केली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक संजय पाटील, प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध, दुय्यम निरीक्षक समाधान शेळके, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, प्रशांत इंगोले, वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकानं केली.
दुपारच्या सुमारास सोलापूर हैदराबाद रोडवरील मुळेगाव तांडा परिसरात एका ऑटो रिक्षामधून हातभट्टी दारूची वाहतूक होताना गुन्हा नोंदविलेला आहे. ही कारवाई प्रभारी निरीक्षक सुखदेव सिंग यांच्या पथकाने केली. या कारवाईत ओंकार रवींद्र निकम हा इसम बजाज ऑटो रिक्षामधून 3 रबरी ट्यूबमध्ये हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह 1.5 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तसेच विभागाने कालही बार्शी तालुक्यातील भालगाव व शेळगाव परिसरात 2 मोटरसायकलीवर देशी विदेशी दारूची वाहतूक होताना गुन्हा नोंदविलेला आहे.